अहिंसा आणि करुणेच्या शक्तीने क्रोधाचा पराभव होऊ शकतो का? प्रेम आणि धीर कोणत्याही हिंसक हृदयाला बदलू शकतात का? ही कथा फक्त गौतम बुद्धांच्या महानतेचे वर्णन करत नाही, तर दाखवते की खरी ताकद तलवारीत नाही, तर दयेत आणि शांततेत आहे. ही कथा आहे महाबली हत्तीची, जो राग आणि हिंसेचे प्रतीक होता. पण जेव्हा त्याला बुद्धाच्या प्रेमाचा स्पर्श झाला, तेव्हा त्याचे संपूर्ण अस्तित्वच बदलले. तर चला, आपण काळाच्या चक्राला मागे फिरवूया आणि या अद्भुत घटनेचे साक्षीदार बनूया. राजगृह नगरीत गौतम बुद्धांच्या शिकवणीचा प्रभाव वाढत चालला होता. लोक युद्ध, क्रोध आणि वैर सोडून अहिंसेच्या मार्गावर जाऊ लागले होते. पण जिथे प्रेम वाढते, तिथे त्याचा विरोधही होतोच. राजा विराटसेनच्या दरबारात सुदीप नावाचा एक मंत्री होता. तो बुद्धांच्या वाढत्या प्रभावाने अस्वस्थ होता. त्याला हे समजले होते की जर प्रजा बुद्धांच्या मार्गावर गेली, तर सैन्य दुर्बल होईल आणि राज्याची सत्ता कमकुवत होईल. एके दिवशी त्याने राजाच्या कानात विष कालवले, राजन, जर लोक बुद्धांच्या शिकवणी ऐकू लागले, तर आपले सैन्य दुर्बल होईल आणि आपले शत्रू आपल्यावर विजय मिळवतील. काहीतरी करावे लागेल. राजा विचारात पडला. पण आपण बुद्धांविरोधात थेट काही करू शकत नाही, कारण प्रजा त्यांना पूजते. सुदीपने हसत उत्तर दिले, राजन, आपण थेट नाही, पण अप्रत्यक्ष मार्गाने बुद्धांची परीक्षा घेऊ शकतो. आपण महाबली हत्तीला त्यांच्या समोर सोडूय सोडूया. राजाने मान हलवली. महाबली, राजाचा युद्ध हत्ती, बलाढ्य आणि अत्यंत क्रूर. त्याला संतप्त करणे सोपे होते. सुदीपने सैनिकांना आदेश दिले की हत्तीला मद्य प्यायला घालावे, भडकवावे आणि बुद्धांच्या मार्गावर सोडावे. सैनिकांनी महाबलीला काही दिवस उपाशी ठेवले. मग त्याला दारू प्यायला घातली आणि भडकवले. त्याच्या लालभडक डोळ्यांत राग उसळला. तो आकाशात चिंघाडला. त्याने पाय आपटले आणि जमिनीला हादरे बसले. मग सैनिकांनी त्याला बुद्धांच्या दिशेने सोडले. नगरवासी भयभीत झाले. पळा, महाबली येतो आहे. बुद्धांचे शिष्य घाबरले. त्यांनी बुद्धांना विनवले, भगवन, आपण येथे थांबू नका. हा हत्ती कोणालाही ठार करू शकतो. पण बुद्ध शांत उभे राहिले. त्यांच्या चेहऱ्यावर धीर आणि प्रेम होते. महाबली वाऱ्याच्या वेगाने बुद्धांच्या दिशेने धावत येत होता. त्याचे विशाल पाय जमीन हादरवत होते. त्याची चिंघाड आकाशात घुमत होती. तो बुद्धांवर झेप घेणार इतक्यात बुद्धांनी हळूच आपला हात पुढे केला. त्यांच्या डोळ्यांत अपार प्रेम होते. त्यांनी शांत स्वरात म्हटले, महाबली. हत्ती थोडासा थबकला. त्याच्या हालचाली मंदावल्या. हत्ती थोडासा थबकला. त्याच्या प्रेमाने हाक मारली, महाबली, शांत हो. हत्तीने बुद्धांकडे पाहिले.
त्याचा राग अजूनही धगधगत होता, पण बुद्धांच्या डोळ्यांत काहीतरी वेगळे होते. त्याने आपल्या विशाल सोंडेची उंचावली आणि बुद्धांच्या पायाशी टेकली. संपूर्ण नगरी अवाक झाली. राजा आणि सुदीप स्तब्ध झाले. लोकांनी हर्षभरीत होऊन जयघोष केला, बुद्ध शरण गच्छामी. राजा विराटसेनला सत्य उमगले. तो बुद्धांच्या पुढे नतमस्तक झाला आणि म्हणाला, भगवन, आज मी स्वतः पाहिले की करुणा आणि प्रेम यांची शक्ती किती मोठी असते. आता मीही अहिंसेचा मार्ग स्वीकारतो. बुद्ध मंद हसले आणि म्हणाले, राजन, क्रोधाला क्रोधाने नाही, तर प्रेमाने जिंकले जाते. हेच जीवनाचे सत्य आहे. नगरात ही घटना वाऱ्यासारखी पसरली. प्रजेला समजले की खऱ्या शक्तीचा स्रोत तलवारीत नाही, तर शांतीत आहे.